नमस्कार मंडळी, आज तीन नोव्हेंबर. आज आपण बघणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेमचा आजचा भाग. सुनीता काव्याला म्हणते, हम्म चकली मस्त झाली काव्या, तूच केली असशील ना? नाही म्हणजे चकलीसारखं गोल गोल फिरवायला तुला बरं जमतं. नाही, माझ्या ताईने आणि तिच्या नवऱ्याने केली. आणि तू काय केलंस? तिने, मी आणि पियूने घराची सजावट केली. अरे वा, चांगले दिवे लावलेत ग काव्या. I mean सजावट एकदम छान केली. तू लावल्या दिव्यांचा उजेड अगदी घरभर उसंडून वाहतोय असंच वाटतंय. हो ना मानिनी? हो हो मानिनी, तुमचं चालू दे, मी आलो जरा. अरे बस रे विक्रम, तुला बोर होतंय का? नाही नाही, बोर वगैरे काही होत नाहीये. काय आहे, मीनाक्षी आणि तिचा नवरा येणार होते, ते अजून का नाही आले? म्हटलं जरा फोन करून विचाराव. हो मीनाक्षी, ही तीच मीनाक्षी आहे ना तुझं लग्न आधी अफेअर होतं? तेवढ्यातच काम करणारी बाई येते. वहिनी, खलबत्ता पाहिजे होता, सापडत नाहीये. अगं मी तो टाकून दिलाय, दुसरा आणलाय बघ, तिथेच असेल खाली बॉक्स असेल ओट्याच्या खाली बघ शेजारी. बरं बघते, असं म्हणून ती निघून जाते. सुनीता म्हणते की बरं विक्रम, मला सांग, तू आणि मीनाक्षी अजूनही मित्र आहात का रे? नुसते मित्र नाही आहोत, आम्ही खूप चांगले मित्र आहोत. मी, मीनाक्षी आणि आमची मनू, आमचा खूप चांगला ग्रुप आहे. अरे वा, बरेच प्रोग्रेसिव्ह आहात तुम्ही. म्हणजे काय आहोतच. नाही म्हणजे मलाही वाटलं होतं की आमच्या सोबत राहून तुम्ही सुद्धा प्रोग्रेसिव्ह व्हाल. नवरा बायकोच्या नात्यात मी तरी तुमच्यासारखी प्रोग्रेसिव्ह वागू शकत नाही. माझ्या मते नवरा बायकोमध्ये पॉझिटिव्हनेस हवा, तरच त्यांच्यातलं नातं टिकून राहतं, प्रेम टिकून राहू शकतं. तुझ्या अशा फिलॉसॉफी आम्हाला काही झेपणार नाही आहेत बाबा. तुला राग येतोय का? Okay sorry. बरं ते सोड, मला सांग, मनू सोबत असताना मीनाक्षी सोबत असना असतानाचा क्षण तुला आठवतो? जसं मनूसाठी तू गुलाब घेतलास आणि तुला अचानक आठवलं मीनाक्षीलाही गुलाब आवडायचा.
तेव्हा मानिनी म्हणते की सुनीता, अगं काय चाललंय तुझं? हे असले सगळे प्रश्न का विचारतेस तू? अगं मला बघायचं होतं लोक आपला भूतकाळ विसरू शकतात की नाही. तुझ्या सुनेला काही हे जमलेलं नाही. म्हणजे नक्की काय म्हणायचं काय आहे तुला? मला काय म्हणायचं आहे ते तुझ्या सुनेला कळलंय, बरोबर ना काव्या? असं म्हणून ती उठते. काय काय हा काय तमाशा लावलाय? तमाशा नाही आहे हा, मी सत्य सांगायला आली आहे इथे. तुमच्या काव्याचं ज्या मुलासोबत अफेअर आहे ना त्याचा चेहरा दाखवायसाठी आलीये. सुनीता, अगं काय चाललंय तुझं हे सगळं? मी तुला फोनवरही सांगितलं होतं की काव्याच्या बाबतीत माझा गैरसमज झाला होता आणि आता तो दूरही झालाय. माझा तिच्यावर पूर्ण विश्वास आहे. तू हा सगळा विषय थांबव बरं. थांबवला असता, पण तू माझ्यावर अविश्वास दाखवला हे मला पटलेलं नाहीये. तू काव्याला माफ केलंस, पण मी त्यांना एकत्र बघितलं होतं. तू तिच्या भोळ्या चेहऱ्याला फसू शकतेस, तिला माफही करू शकतेस, पण तुझे डोळे उघडणं हे माझं काम आहे. म्हणून आज मी तुला पुराव्यासोबत भेटायला आलीये. तेव्हा सुनीता तिने आणलेला बॉक्स काढते. मानिनी, हे माझं दिवाळी गिफ्ट, हे माझं दिवाळी गिफ्ट. काही नाही मानिनी, ते गिफ्ट वगैरे घ्यायची काही गरज नाहीये. आमच्या सुनेबद्दल तुझ्याकडून का भलत्या कुणाकडून आमच्या सुनेबद्दल काही भलतं ऐकायचं नाहीये आम्हाला, कळतंय तुला? बरोबर बोलताय विक्रम. काव्या या घराची लक्ष्मी आहे आणि माझा माझ्या लक्ष्मीवर पूर्ण विश्वास आहे. त्यामुळे ते गिफ्ट वगैरे आहे ना ते घेऊन निघ तू, जा. मी जाईलच विक्रम, पण तुमच्या काव्याचा खोटेपणा सिद्ध केल्यावरच. कारण तुमची ही लक्ष्मी रोज तुमच्या डोळ्यात धूळ फेकतीये, हे काय मला बघवत नाही. मानिनी, उघड हा बॉक्स. अगं उघड ना. ठीक आहे, मीच उघडते. त्या बॉक्समध्ये पेनड्राईव्ह असते. ती पेनड्राईव्ह बघून काव्याला धक्का बसते. या पेनड्राईव्ह मध्ये तुझ्या सुनेचं खरं रूप आहे. या पेनड्राईव्ह मध्ये तुझ्या सुनेचा आणि त्या कॅफे मधल्या मुलाचं सीसीटीव्ही फुटेज आहे. समोरच्याचा चेहरा आपल्याला फसू शकतो, पण आपले डोळे आप कधीच आपला विश्वासघात करत नाही. आता तूच बघ हे फुटेज मानिनी, कोण खरा आहे आणि कोण लक्ष्मी आहे ते. विक्रम चिडून म्हणतो की what nonsense is this, हा काय प्रकार आहे हा? उगा सणासुदीला आमच्या घरात भांडणं लावणार आहेस का? काय चाललंय तुझं? काव्या त्यांच्याजवळ जाऊन त्यांना समजावण्याचा प्रयत्न करते की बाबा तुम्ही शांत व्हा. कसं शांत राहू मी? तुझ्या कॅरेक्टर विषयी काही बोलतीये ती, ऐकून घेऊ मी?
चल चल निघ तू इथून, चल. एक मिनिट, मी इथे आमच्या मनूसाठी आलीये. त्या काव्याने तिच्या डोळ्यावर जी झापडं लावली ना ती काढायसाठी आलीये. आमची मनू बिचारी भोळी आहे. शाळेतही सहज कुणावरही विश्वास ठेवायची आणि सहज फसवली जायची ती. पण मी मात्र खंबीरपणे तिच्या सोबत होते. सतत तिला वाचवायचे. शाळेत असतानाही तिचा हात सोडला नाही आणि आताही नाही सोडणार. मनू तू बघ या पेनड्राईव्ह मध्ये काय आहे ते. मी लॅपटॉप सुद्धा आणलाय. काय चाललंय? तुम्ही का करताय हे? कशासाठी करताय? काय मिळतंय काय तुम्हाला हे सगळं करून? आधीच काय कमी चरे पडलेत का माझ्या आणि मानिनी काकूच्या नात्यात? रिक्वेस्ट करते मी तुम्हाला, हात जोडते तुमच्या पुढे, नका असं करू. आणि काय मिळणार आहे तुम्हाला माझा भूतकाळ उखळून? का आता का भूतकाळ आहे ना तुझा, मग आता भीती कसली वाटतेय? मानिनी तर मला कौतुकाने सांगायची की आमची काव्या बिनधास्त आहे, बेधडक आहे. तुझ्या मनात चोरी नाही आहे तर घाबरतेस कशाला? ते कर नाही तर डर कसली? गलत करताय तुम्ही. ना माझ्या मनात भीती आहे ना माझ्या मनात कसली चोरी आहे. फक्त तुमचा मुद्दा पटवून द्यायला तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं आहे हे सांगते मी तुम्हाला. काय मिळणार आहे तुम्हाला हे सगळं करून? समाधान. तुझा खरा चेहरा मनू समोर आणल्याचं समाधान. उलट मी काय मनू काय, आम्ही वन मॅन वुमन आहोत ग. पण तुमच्या पिढीचं तसं नाहीये. तुम्हाला वर्तमानाचे हात धरायचा आहे आणि भूतकाळाचं मिठीत शिरायचं आहे. How dare you, how dare you. बघतेस ना माननी कशी बोलतेय तुझी मैत्रीण? अरे तू बोल ना, काहीतरी बोल. ती काय बोलणार आहे? मान्य आहे आमची मनू. तिला ना लाज वाटायला हवी की ही काव्या तिची सून आहे. जी मुलगी लग्न झालेलं असतानाही एका मुलाला कॅफेत चोरून भेटते, त्याच्याकडून गुलाब घेते, लग्न त्या मुलाला नवरा मानते आणि तिचा नवरा आहे ते त्याला अंधारात ठेवते. काय म्हणायचं अशा मुलीला? फसला बिचारा आमचा पार्थ. अरे ही असली मुलगी आमच्या पार्थला विकून खाईल. बस, तुमच्या तोंडी पार्थ देशमुखांचं नाव ऐकायचं नाहीये मला. पार्थ देशमुखासारख्या माणसाचं नाव, भल्या माणसाचं नाव तुमच्या तोंडून घ्यायचा हक्क नाहीये तुम्हाला. मुळात कोणाच्याही आयुष्यात लुडबुड कर करण्याचा हक्क कोणी दिला तुम्हाला? सणासुदीच्या दिवशी दुसऱ्यांच्या घरात मिठाचे खडे टाकताना काहीच वाटत नाही तुम्हाला? वा रे वा, चोर तर चोर आणि वर वर शिरदोर. अगं इतकी धुतल्या तांदळासारखी आहेस ना, मग का नाही आणलं मानिनी समोर त्या मुलाला? तिने तुला गेस्ट रूम मध्ये शिफ्ट केलं, पार्थ सोबत वेगळं केलं, तरी तुला काहीच वाटलं नाही. इनफॅक्ट तुला त्रास दिल्यावर तिला त्रास होत होता.
पण तुला काही वाटलं नाही त्याचं. तू मात्र बरोबर ऐनवेळी संधी साधून पणा केलास. पार्थसाठी हातात जळका दिवा घेतला होतास ना तू? बघू तुझा हात. याच हातावर दिवा घेतला होतास ना? कधीपर्यंत? हात भाजेपर्यंत की जीवाने तुला येऊन बघेपर्यंत? का बिचाऱ्या जीवाला तुझी दया आली आणि त्याने तुला हॉस्पिटलमध्ये नेलं, पण तुझं काय देखावाच केलास ना तू. एवढं सगळं करूनही तू मानिनी समोर त्या मुलाला आणलंच नाही. पण आता मी आणणार आहे. मी दाखवते आता पेनड्राईव्ह मधलं सीसीटीव्ही फुटेज. आता मानिनीलाही बघू दे ना तुझ्यात आणि त्या मुलात काय आहे ते. तेव्हा काव्याला आठवतं. ती मनातल्या मनात विचार करते की देवा प्लीज थांबव हे सगळं. मला आणि जीवाला एकत्र बघून या घराचा श्वास थांबेल. सुनीता ते पेनड्राईव्ह लॅपटॉपमध्ये टाकते आणि फुटेज उघडण्याचा प्रयत्न करते. ए बस, थांबवते आधी. सुनीता बंद कर. अगं हिला सांग ना तू, काय करतेस तू? व्हिडिओची क्लिप लॅपटॉपमध्ये दिसते. हे बघून काव्याला धक्का बसतो. सुनीता मानिनीला वळते आणि मानिनी बघ इकडे. मानिनी लॅपटॉपकडे बघतही नाही. अगं माझ्याकडे नाही, या फुटेजकडे बघ. मानिनी तो लॅपटॉप बंद करते आणि त्यातली पेनड्राईव्ह काढते. सुनीता मानिनीला समजावायचा प्रयत्न करते की मला माहित आहे मानिनी, तुला हे सगळं बघवत नाहीये तुझ्या या कॅरेक्टरलेस सुनेचे. तेव्हा मानिनी सुनीताचं काहीच ऐकून घेत नाही आणि तिला चापट मारते. माझ्या काव्याबद्दल, या घरातल्या सुनेबद्दल, माझ्या घरातल्या लक्ष्मीबद्दल आता एक शब्द जरी बोललीस ना तर खबरदार. मनू अगं चुप, एकदम चुप. इतका वेळ काळजावर दगड ठेवून तुझं बोलणं ऐकत होते. हाताच्या मुठीवर राग गिळत राहिले. पण तू लिमिट क्रॉस केलंय सुनीता. तू सुद्धा लिमिट क्रॉस केलीये मानिनी. तू माझ्यावर हात उचलला? हो, कारण यापूर्वी मी तुझ्यामुळे काव्यावर हात उचलला होता. तू हे सगळं जे मला दाखवत राहिली ते तेच बघत राहिली मी, आणि बिचारी काव्या ते सगळं सहन करत राहिली आणि तू जे जे काही सांगत राहिली त्या सगळ्यांना खरं मानत राहिली मी. म्हणून हे चपराक आहे आणि हे चपराक त्या प्रत्येक सासूकडून आहे. आपल्या सुनेबद्दल काहीही चुकीचं ऐकू शकत नाही. अशा चुकीच्या सुनेबद्दल काय बरोबर ऐकणार आहेस मानिनी? नाही सुनीता, तू चुकतीयस. अगं तुझा गैरसमज झाला, ऐक माझं.
तू काव्याबद्दल जे काही बघितलं, जे काही ऐकलं, त्या सगळ्यांना तू तुझा भंग लावलास आणि माझ्या डोळ्यासमोर सतत नाचवत राहिली. आता माझी तर चूक आहेच, ते मला मान्य आहे. उद्या विक्रम बद्दल जर मला कुणी सांगितलं तर मी काय विश्वास ठेवणार आहे? उद्या विक्रम बद्दल जर मला कुणी सांगितलं तर मी काय विश्वास ठेवणार आहे? नाही. मग काव्याच्या बाबतीत का नाही केलं मी हे? का नाही मी तिच्यावर विश्वास ठेवला? का तुझं ऐकत राहिले मी? शेवटी मी सुद्धा सासू असल्याचे रंग दाखवलेस. का नाही त्या वेळेला मी तिची मैत्रीण झाले? का नाही तिच्या डोळ्यातल्या पाण्यावर विश्वास ठेवला मी? की धीट सडेतोड वागणारी काव्या ची दुःखाची नस पकडली मी. गप्प झाली बापरे, काहीही बोलली नाही मला तेव्हा. मी सुद्धा पार्थ आणि तिचे भांडण मी बघत होते, त्याचा सुद्धा चुकीचा अर्थ काढला मी. बहुतेक मला या निष्कर्षाला पोहोचायला सोपं गेलं की काव्या माझ्या पार्थ बरोबर खुश नाहीये. पण तसं काहीही नव्हतं सुनीता. शंभर नंबरी सोनं असतं सुनीता, ते कितीही आगीत टाका ते जळत नाही, ते उजळून वरच येतं. माझ्या दोन्ही सुना नंदिनी आणि काव्या शंभर नंबरी सोनं आहे. त्यांचं ज्या परिस्थितीत लग्न झालंय ना ते बघायला तू नव्हतीस. अशा परिस्थितीत कुण्या दुसऱ्या मुलीचं लग्न झालं असतं ना ते या घराला, माझ्या मुलाला केव्हाच सोडून गेले असते. पण या या सोडून गेल्या नाही आहे, या थांबल्या आहे. आपण नुसतंच म्हणतो की घरोघरी मातीच्या चुली, पण प्रत्येक चुलीवर शिजणारं सारखंच असेल असं नाही. मानिनी, हे बघ, मला काहीही सिद्ध करायचं नाहीये. तुझं घर, तुझी माणसं तू सांभाळ, पण मी माझ्या अनुभवावरून सांगतीये. अगं माझी सूनही सुरुवातीला अशीच गोड बोलली लागली. आधी काकू काकू, नंतर आई आई करून गळ्यात पडली. पण एक नंबरच्या चंट असतात ग या मुली. गोड बोलून तिनेही असा देखावा केला. आई आई करणाऱ्या माझ्या विजयाला माझ्यापासून तोडलं. दिवसभर काय झालंय हे कॉफी पीत माझ्यासोबत शेअर करणारा माझा मुलगा बाय आई शिवाय एक शब्दही बोलत नाही माझ्याशी. या मुली घरं तोडतात, आपल्याला आपल्याच मुलांपासून बाजूला करतात.
तेव्हाच मी ठरवलं की प्रत्येक सासूला मी समजावून सांगेल. त्या दिवशी तू भेटल्यावर मला सगळा प्रकार लक्षात आला आणि मग मी. म्हणून तू माझ्या साध्या भोळ्या मनूचे कान भरलेस? काय ग, काय विचारतोय मी? अगं लग्न करून घरात आणलेल्या सुना पंथीसारख्या असतात, पंथीसारख्या. सासरकडच्या आणि माहेरकडच्या दोन्ही कडच्या उंबऱ्यांना उजळतात त्या. पण तरी त्यांना तेलवात करावीच लागते. माहेरची विश्वासाची. आणि आम्ही आमच्या सुनेच्या बाबतीत हे सगळंच करत होतो. पण तू गैरसमजाचे फुंकर घालून सगळ्यांचं वाटोळं करून टाकलंस, वाट लावून टाकलीस सगळ्यांची. पण एक लक्षात ठेव सुनीता, दुसऱ्यांच्या घरातला अंधार करून स्वतःच्या घरातला दुसऱ्याच्या घरातला हेवा करून स्वतःच्या घरातला अंधार कमी होत नाही कधी. अगं मी टूरला जाताना माझ्या घरातल्या सासू सुना अगदी गळ्यात गळा घालून होत्या आणि परत येताना सगळं चित्रच बदललेलं. इतके दिवस कळतच नव्हतं की हा सगळा प्रकार का आहे, पण आता कळलं. आता लक्षात येतंय माझ्या. तुमच्यासारख्या मंथरा घरात घरात घातलेल्या सुखांना वनवास भोगावा लागतात. अरे गैरसमजाचे फासे फेकतात तुम्ही आणि त्यानंतर महाभारत जे घडतं ना, घराचे घरे तुटतात, सगळं उद्ध्वस्त होतं. तुझ्यामुळे आमच्या घरात गेले काही दिवस काय घडतंय माहित आहे तुला? मनू, कदाचित विक्रम जे बोलतोय ते सगळं बरोबर असेलही, पण मला अजूनही असं वाटतंय की तू हा पेनड्राईव्ह एकदा बघ आणि ठरव ग काय करायचं ते, प्लीज. तर प्रेक्षकांनो, पुढील भागात मानिनी काव्याला म्हणते की काव्या, काहीच बोलू नको, तुला कोणाच्याच प्रश्नाचे उत्तर द्यायची गरज नाहीये, जे काही उत्तर देईल ते मीच देईल. त्या पेनड्राईव्हचे मानिनी बारीक तुकडे करते आणि ते फेकते. अगं काय केलंस तू? मनू निघ असं म्हणते. हे सगळं रम्या आणि वसू आत्या बघत असते. वसू आत्या म्हणते की हे सगळं पेनड्राईव्ह मध्ये नक्कीच काही ना काहीतरी महत्वाचं आहे, हे आपल्याला शोधून काढायलाच पाहिजे.